2000 रुपयाची SIP सुरू करून कशा प्रकारे आपण एक करोडोचा कॉर्पस बनवू शकतो काही वर्षांमध्ये, ते सर्व मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत अटेंड करा. सुरुवात करूया आता आपल्या आजच्या लाईव्ह सेशनला. सो सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मी आता तुम्हाला एक व्हाईट स्क्रीन समोर ओपन करतो तुमच्या आणि तुम्हाला संपूर्ण बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतो. सो इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना आता प्रश्न पडलेला असेल की म्युच्युअल फंड्स म्हणजे काय. मी तुम्हाला इथे टाईप पण करून दाखवतो म्युच्युअल फंड्स म्हणजे काय. बऱ्याचशा जणांना हे माहिती नसतं. मोस्ट ऑफ the आपले जी क्राऊड आहे, मोस्ट ऑफ the आपले जे लोक आहेत त्यांना माहिती असणार आहे, कारण मी इव्हन ह्याच्यापेक्षा ॲडव्हान्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. सो बऱ्याच जणांना याची आयडिया असेल. सो एक फक्त 2 मिनटं ह्याच्यावरती बोलतो. आता कसं असतं, म्युच्युअल फंड म्हणजे एक बेसिकली फंड्स असतात जे मार्केटमधनं म्हणजे तुमच्या आमच्या लोकांकडनं पैसे गोळा करतात. पूल ऑफ मनी ज्याला म्हणतात, बऱ्याच लोकांकडून पैसे गोळा करतात आणि ते हे जे पैसे आहेत ते मॅनेज करत असतात. सो असे पैसे मॅनेज करणाऱ्या एक जवळपास इंडियामध्ये 45 ते 50 AMCs आहेत. फक्त 45 ते 50 AMCs आहेत. AMCचा फुल फॉर्म किती जणांना माहिती आहे? जेवढे पण लोक लाईव्हमध्ये आहेत मला जरा चॅटबॉक्समध्ये सांगा AMCचा फुल फॉर्म किती लोकांना माहिती आहे. AMCचा फुल फॉर्म आहे asset management company. Asset management company म्हणजे तुमचे ॲसेट मॅनेज करतात अशा कंपनीज आहेत. आणि अशा 45 ते 50 AMC आहेत. मग प्रत्येक AMCचे एक 10 ते 12 फंड्स असतील. म्हणजे असे जवळपास मार्केटमध्ये भरपूर सारे फंड्स आहेत, 500च्या आसपास, 500पेक्षा अधिक फंड्स मार्केटमध्ये आहेत. प्रत्येक AMCचे वेगवेगळे फंड्स असतात. फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती असेल की लार्ज कॅप फंड असतात, मग प्रत्येक AMCचे वेगळे लार्ज कॅप फंड, प्रत्येक AMCचे वेगळे मिड कॅप फंड, अशा प्रकारे. सो आता म्युच्युअल फंड का? आता तुम्हाला पण माहिती असेल की बरीचशी जण इथे स्टॉक्समध्ये पण इन्व्हेस्टमेंट करतात. पण स्टॉक्समध्ये एक प्रॉब्लेम प्रत्येकाला येतो की काही शेअर्सच्या ज्या प्राइजेस आहेत, त्या खूप हाय असतात. फॉर एक्झाम्पल आता बजाज फायनान्सचा शेअर जर तुम्ही घ्यायला गेलात, बजाज फायनान्सचा शेअर जर घ्यायला गेलात त्या शेअरची किंमत किती आहे? या शेअरची सध्या किंमत चालू आहे 7,000पेक्षा जास्त, सध्या जेव्हा मी हा लाईव्ह घेतो आहे तेव्हा. किंवा रिलायन्स घ्यायला गेलात, रिलायन्सची किंमत आहे 3,000पेक्षा जास्त. ओके, सो अशा प्रकारे ह्याच्यापेक्षा महागातले शेअर बरेच आहेत. पण अशा प्रकारे तुम्हाला जर इंडिव्हिज्युअल कंपन्या घ्यायच्या असतील ना, तेवढा मोठा पैसा लावावा लागतो. म्हणजे तुमच्याकडे 7,000 असतील तर तुम्हाला फक्त एकच शेअर भेटेल बजाज फायनान्सचा. मग सर्व काही या एका कंपनीवरती आहे. कंपनीने चांगला केला तर प्रॉफिट, कंपनीने वाईट केला तर मोठा लॉस. म्हणजे तुमची रिस्क ह्याच्यामध्ये जास्त आहे. पण तेच म्युच्युअल फंडमध्ये बेनिफिट काय असतं? म्युच्युअल फंड्स जे असतात ते आपल्यासारख्या विविध लोकांकडनं पैसे गोळा करतात. मग त्यात तुम्ही इवन फक्त 500 रुपये जरी करता आहात तरीही विविध लोकांकडनं फंड गोळा करतात. समजा म्युच्युअल फंड कंपनीकडे फंड झाला 100 करोड, मग या 100 करोडमध्ये ह्या म्युच्युअल फंड कंपन्याकडे एक फंड मॅनेजर असतो, एकापेक्षा अधिक फंड मॅनेजर असतात क्वालिफाईड. सो ती लोकं स्टॉक्स निवडतात, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. ही इन्व्हेस्टमेंट चांगल्या मोठ्या कालावधीसाठी असते, आपल्यासारख्या नाही आहे इंट्राडे किंवा 1-2 दिवसासाठी. सो त्यांच्या एक्सपिरियन्सनुसार, त्यांच्या स्टडीनुसार ती लोकं स्टॉक्स निवडतात, ज्याला भरपूर सारे स्टॉक्स असतात एका म्युच्युअल फंडमध्ये 50, 100, 200 सुद्धा, आणि त्यामुळे ते तुमचे पैसे ह्याच्यामध्ये डायव्हर्सिफाय पद्धतीने टाकतात. मग यामुळे तुम्हाला हा नाही प्रॉब्लेम येत की माझ्याकडे फक्त 2000 रुपये आहेत तर मी एवढे महागातले शेअर कसे घेऊ. त्याचा ऑप्शन आहे म्युच्युअल फंड. तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी इझिली करू शकता, तुमची इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता हे झालं म्युच्युअल फंडबद्दल. म्युच्युअल फंड म्हणजे काय? सो म्युच्युअल फंडमध्ये जे आहे ते तुम्ही एका सिस्टमॅटिक पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करू शकता. बऱ्याच जणांनी शब्द ऐकला असेल SIP. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आणि गेल्या काही काळापासून जसे जसे लोकांमध्ये जागृती व्हायला लागली आहे, जसं जसं लोकांना समजायला लागलेलं आहे, मोस्ट ऑफ the लोक SIPs करत आहेत. आज तुम्ही जर सिटीमध्ये बघितलात, शहरासारख्या ठिकाणी बघितलात तर ॲटलिस्ट जे चांगले कामाला आहेत त्याच्यामध्ये ॲटलिस्ट घरामध्ये एका व्यक्तीची तरी SIP असते. तुम्ही सुद्धा मला सांगू शकता चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये की किती लोक SIP करत आहेत, किती लोकांची SIP चालू आहे, कितीची करता नाही सांगितलं तरी झालं, पण किती लोक करतायत. ओके, ही SIP तुम्ही इवन 100 रुपयापासून करू शकता. काही फंड्समध्ये तुम्ही 500 रुपयापासून सुरुवात करू शकता आणि मॅक्सिमम ह्याला काही लिमिट नाही, तुमचं जेवढं कॅपॅसिटी असेल तेवढी तुम्ही SIP दर महिन्याला करू शकता. ओके, आणि ह्या SIPमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये मिळणारे रिटर्न्स जे आहेत ते तुम्हाला कंपाऊंडिंग पद्धतीने मिळतात. म्युच्युअल फंडचा बेनिफिट हाच आहे की हे रिटर्न्स कंपाऊंडिंग पद्धतीने असतात. कंपाऊंडिंग म्हणजे तुम्हाला माहिती असेल, व्याजावर व्याज भेटणं, त्याला म्हणतात कंपाऊंडिंग. मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळाने डिफरन्स पण. ओके, सो आता आपण थोडंसं SIPबद्दल जाणून घेऊया आणि त्यानंतर आपल्या मेन कॅल्क्युलेशनकडे, टॉपिककडे जाऊया. SIPचा फुल फॉर्म आहे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायची पण ती सिस्टमॅटिक करायची, असं नाही की मनाला वाटेल हा स्टॉक घेतला, मनाला वाटेल तो विकला. SIP करायची, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता ह्यामध्ये बेसिकली काय असते, ह्यामध्ये तुम्ही महिन्यातनं कोणतीही डेट सिलेक्ट करता. फॉर एक्झाम्पल, तुमची सॅलरी होत असेल 5 तारखेला, तर तुम्ही एक 6 तारीख SIPसाठी सेट करू शकता की दर महिन्याच्या 6 तारखेला माझी SIP माझ्या अकाउंटमधनं कट झाली पाहिजे. मग ही SIP cut किती व्हावी हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. मग ती 500 रुपये महिना कट व्हावी की ती 5000 रुपये महिना कट व्हावी की ती 10,000 रुपये महिना कट व्हावी, हे तुम्ही ठरवू शकता. जेवढी जास्त तुम्ही SIP करणार तेवढी तुमची सेव्हिंग पण जास्त, इन्व्हेस्टमेंट पण जास्त, तुम्हाला रिटर्न्स पण त्या कॅटेगरीमध्ये तेवढे भेटतील. मी तुम्हाला थोड्या वेळात रिटर्न्सचं कॅल्क्युलेशनसुद्धा करून दाखवेन.
सो हे तुम्ही तुमच्या हिशोबाने सेट करू शकता. एका विशिष्ट दिवशी ही SIP तुमच्या बँकमधनं कट होऊन तुमच्या अकाउंटमध्ये जाणार. त्यानंतर जसं जसं तुम्ही मार्केट वरती जाईल, खाली जाईल, त्याप्रमाणे ह्याचं फ्लक्च्युएशन होतं. आणि तुम्ही जर लाँग टर्ममध्ये SIP करत असाल, पहिलं म्हणजे SIP जर करायची तर फक्त लाँग टर्मलाच. असं नाही की मला 1 वर्षासाठी करायचं आहे, 2 वर्षासाठी करायचं आहे, मग त्यासाठी वेगळे प्लॅन आहेत, तुम्ही FD वगैरे करू शकता. पण लाँग टर्मचा तुमचा व्ह्यू असेल मिनिमम 3 वर्ष, मिनिमम 5 वर्ष अशा पद्धतीने, तर तुम्हाला SIPमध्ये फार चांगले रिटर्न्स भेटू शकतात. तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. असे बरेच फंड्स आहेत ज्यांनी गेल्या 15 ते 20 वर्षाच्या काळात कंटिन्यू 20%च्या CAGRने पण रिटर्न्स दिलेले आहेत. येत्या काही काळामध्ये आपण लाईव्हमध्ये तेही डिस्कस करू. मी तुम्हाला बोललो, मी तुम्हाला सगळं फ्री ऑफ कॉस्ट शिकवणार. फक्त तुमचा रिस्पॉन्स पाहिजे. लाईव्ह वगैरे आपण जे घेतो त्याला तुम्ही लाईक करत गेलं पाहिजे. तुमचा ह्याच्यामध्ये रिस्पॉन्स पाहिजे. सो आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी तुमच्यासाठी हळूहळू आणणार आहोत. सो आता हे झालं, मी तुम्हाला थोडंसं SIPबद्दल सांगितलं की तुमची विशिष्ट तारखेला अकाउंट होते, ती तारीख तुम्ही ठरवू शकता. SIPमध्ये तुम्हाला समजा मध्येच पैशाची गरज लागली, कुठे बाबा तुम्हाला इमर्जन्सी आली आहे किंवा कुठे लग्न आहे किंवा कुठे फिरायला जायचं, तुम्ही कधीही पैसे विड्रॉ करू शकता. 2 दिवसामध्ये ते तुमच्या बँकमध्ये पैसे परत येतील. ओके, शक्यतो SIP withdraw करायची नाही, पण इन केस ऑफ इमर्जन्सी तुम्हाला जर गरजच आहे, दुसरा ऑप्शन नाही आहे, तुम्ही कधीही विड्रॉ करू शकता. समजा तुमच्याकडे एक्स्ट्रा पैसे आले तर तुम्ही कधीही त्याच्यामध्ये टॉपअप करू शकता. टॉपअप म्हणजे पैसे अजून ॲड करू शकता. बरीचशी लोकं करतात की मार्केट जेव्हा पडतं तेव्हा SIP top up करतात, म्हणजे लाँग टर्ममध्ये फायदा डबल भेटतो. मार्केट पडल्यानंतर तुम्ही टॉपअप केले की चांगला फायदा भेटतो अजून. ओके, सो हे झालं बेसिकली SIPबद्दल, जे की भरपूर लोकांना माहिती आहे. आता मी तुम्हाला मगाशी बोललो की SIPमध्ये रिटर्न्स भेटतात कंपाऊंडिंग पद्धतीने. कशा पद्धतीने रिटर्न्स भेटतात? कंपाऊंडिंग पद्धतीने. आता कंपाऊंडिंग आणि सिम्पल इंटरेस्ट यामध्ये फरक काय हे आपण जर असं जाणून घेऊया आपल्या स्क्रीनवरती जाऊन. सो इथे बघा, मी आता थोडं SIPचं बाजूला ठेवा. SIP म्हणजे दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करणं, थोडंसं बाजूला ठेवा. मी असं म्हणतो की फॉर एक्झाम्पल मी सिम्पल इंटरेस्टप्रमाणे, सिम्पल इंटरेस्ट कंपाऊंड इंटरेस्ट हा फरक आपल्याला शाळेमध्ये शिकवला आहे, तरी परत बघूया. सिम्पल इंटरेस्टप्रमाणे मी इन्व्हेस्टमेंट केली 1 लाख रुपये. माझ्याकडे 1 लाख रुपये आहेत, मी सिम्पल इंटरेस्टप्रमाणे टाकले आणि मला इंटरेस्ट भेटतो आहे 12%चा. ओके, 12%चा इंटरेस्ट मला भेटतो आहे आणि मी हे पैसे 10 वर्षासाठी ठेवले. ओके, सो 10 वर्षाने माझ्या 1 लाखाचे किती होतील? 10 वर्षाने माझ्या 1 लाखाचे पैसे होतील, प्रिन्सिपल माझी 1 लाख, त्यावरती मला व्याज भेटेल 1,20,000. 10 वर्षांनी माझ्या 1 लाखाचे होतील 2,20,000. ओके, 10 वर्षांनी माझ्या 1 लाखाचे होतील 2,20,000, म्हणजे 10 वर्षात पैसे दुप्पट होतील. आता हे सिम्पल इंटरेस्ट म्हणजे काय मी तुम्हाला थोडंसं सांगतो. समजा आता तुम्ही टाकलेत 1 लाख, याच्यावरती 12% इंटरेस्ट भेटणार वर्षाला. आता 1 लाखाचे 12% किती झाले मला कोणी सांगू शकेल? 1 लाखाचे 12% झाले 12,000, बरोबर? 12,000. ओके, हे झाले पहिल्या वर्षाचा इंटरेस्ट. ओके, त्यानंतर सेकंड वर्षाला पण मला 12% इंटरेस्ट भेटला. हा जो सिम्पल इंटरेस्ट भेटतो तो मुद्दल जे आपण टाकतो त्यावरती भेटतो, म्हणजे परत 12,000 इंटरेस्ट भेटला. सिम्पल इंटरेस्ट म्हणजे जे तुम्ही पहिली इन्व्हेस्टमेंट करता त्याच्यावरती. सो तो ओव्हरऑल असा 10 वर्षामध्ये किती होणार? दर वर्षाला 12-12 हजार, म्हणजे 10 वर्षांनी होणार 1,20,000. आणि हे 1 लाख आणि प्लस 1,20,000 इंटरेस्ट झाला किती? 2,20,000. म्हणजे हा सिम्पल इंटरेस्ट झाला. आणि तेच जर तुम्ही कंपाऊंडिंग इंटरेस्टप्रमाणे पैसे टाकलात, जसं मी तुम्हाला बोलतो म्युच्युअल फंड किंवा शेअर मार्केट, सो कंपाऊंड इंटरेस्टप्रमाणे 1 लाख टाकलात, सेम 12% इंटरेस्ट रेट 10 वर्षासाठी, तर तुमची अमाऊंट होते आहे 3,30,000, 31,000. म्हणजे सिम्पल इंटरेस्टप्रमाणे होत होती 2,20,000 आणि कंपाऊंड इंटरेस्टप्रमाणे होते 3,31,000. म्हणजे डायरेक्टली तुम्हाला 1,11,000चा बेनिफिट झाला. इथे तुमचे पैसे ट्रिपल झाले 10 वर्षात, तिकडे फक्त डबल झालेले होते. मग कंपाऊंड इंटरेस्ट कसं काम करतं? फॉर एक्झाम्पल तुम्ही आता 1 लाख टाकले, हे मी तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंटचं सांगतो, हे SIP नाही आहे, एकदाच पैसे टाकले तर काय होईल असं सांगतो. ओके, 1 लाख टाकले, पहिल्या वर्षी तुम्हाला 12% भेटला, हे किती झाले? 1,12,000. आता सेकंड इयरला तुम्हाला जो 12% इंटरेस्ट भेटणार तो या 1,12,000वरती भेटणार. म्हणजे आधी तुम्हाला सिम्पलमध्ये कसं भेटत होतं, फक्त ह्याच्यावरती 12% भेटत होतं, आता नाही, आता तुम्हाला 1,12,000वरती 12%, मग त्याची जी व्हॅल्यू होईल तिसऱ्या वर्षी त्या व्हॅल्यूवरती 12%. सो असं करत करत तुमची अमाऊंट ह्याच्यापेक्षा खूप जास्त वाढते. सो इम्पॉर्टंट फरक आहे सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्टमधला. आपण बँकेकडून जे लोन घेतो, बऱ्याच जणांचे लोन चालू असतील, ते कशाच्या आधारावर असतं? ते कंपाऊंड इंटरेस्टच्या आधारावरती असतं. म्हणून त्यामुळे आपण जी प्रिन्सिपल घेतो, समजा 1 करोडचं लोन घेतलं, तर जेव्हा आपण ते लोन कंप्लीट फेडतो तेव्हा आपल्याला असं दिसतं की आपण घेतलेले 1 करोड पण आपण फेडले 2.5 करोड. ओके, जसा इंटरेस्ट रेट असेल त्याप्रमाणे. सो हा एक मेन मुद्दा असतो कंपाऊंड इंटरेस्टमधला. ज्या लोकांना कंपाऊंड इंटरेस्ट समजतो ते कंपाऊंड इंटरेस्टप्रमाणे पैसे कमवतात आणि ज्यांना नाही समजत ते कंपाऊंड इंटरेस्टप्रमाणे पैसे घालवतात. हा एक सिम्पल डिफरन्स आहे. सो तुम्हाला सिम्पल आणि कंपाऊंडमधला फरक समजलेला असेल काही तर मला एक लाईक करा फक्त लाईव्हला, आता आपण तुम्हाला SIP calculator दाखवू. तुमची SIP 2000 रुपयाची असेल किंवा 5000 रुपयाची असेल तर काय होऊ शकतं, तुम्ही काय अचीव करू शकता, जे आपण टायटल थंबनेलमध्ये टाकलं आहे ते बघू. आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी एक अनाउन्समेंट करणार आहे. आपण आपल्या चॅनलतर्फे आठवड्यातनं 2 ते 3 झूमवरती फ्री लाईव्ह सेशन्स घेणार आहोत तुमचा कंप्लीट प्लॅनिंगसाठी. टोटली फ्री असणार आहेत, ॲडव्हान्स कन्सेप्ट असणार आहेत, एकही रुपया चार्ज नाही आहे, फक्त सीट्स लिमिटेड आहेत, फक्त लाईव्ह आहेत. सो ते मी तुम्हाला अनाउन्समेंट करतो पुढच्या 5 ते 10 मिनिटात लाईव्हमध्ये, शेवटपर्यंत अटेंड करा. सो आत्ता आपला जो प्रश्न होता की 2000 रुपये आपण जर फक्त SIP केले, किंवा तुम्ही मला चॅटबॉक्समध्ये सांगू शकता की तुम्ही किती रुपयाची SIP करू शकता. प्रत्येकाचं वेगवेगळं असेल, किती रुपयाचे करू शकतो. मी असं समजतो की एक नॉर्मली आपण एक 2000 रुपयाची SIP आपण करू शकतो प्रत्येकजण, असं मी गृहीत धरून चालतो. काही लोकं 500ची करू शकतात, काही लोकं 1000ची करू शकतात, काही लोकं 20,000ची पण करू शकतात. पण मी 2000 रुपयाप्रमाणे तुम्हाला सांगेन SIP कशा प्रकारे करायची, कुठे करायची, काय करायची, हे पण टॉपिक्स मी घेणार आहे. थोडा वेळ फक्त वाट पहा. सो आता मी समजा 2000 रुपयाची SIP सुरू करतो आणि फॉर एक्झाम्पल समजा मी ही SIP मी असं समजतो की मला इंटरेस्ट भेटतील 15% प्रमाणे. म्युच्युअल फंडमध्ये आपला नॉर्मली एक 12 to 15% इंटरेस्टप्रमाणे आपण कॅल्क्युलेशन करायचं. काही फंड्स असे आहेत जे तुम्हाला 20%चा CAGR पण त्यांनी दिलेला आहे, काहींनी 25 पण दिलेला आहे, पण आपण हे नाही पकडायचं, आपण फक्त 12 ते 15% पकडू. सो 15 पकडून चालू आहे. काय होतं आपल्या पैशांसोबत? समजा 2000 रुपयाची SIP आपण 15% इंटरेस्टप्रमाणे, आणि हा इंटरेस्ट तुम्हालाही माहिती आहे दरवर्षी फिक्स भेटणार असं नाही, पण जेव्हा तुम्ही लाँग टर्ममध्ये करता तेव्हा तुम्हाला एवढा रिटर्न्स 12 ते 15% तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. आपण पुढच्या काही सेशन्समध्ये ह्याचे प्रूफसुद्धा बघून घेऊया. समजा ही इन्व्हेस्टमेंट माझी कालावधी असेल 20 वर्ष. समजा 2000 रुपये फक्त मी महिन्याचे इन्व्हेस्ट केले 20 वर्षासाठी आजपासून. सो माझं किती कॉर्पस बनत आहे, तर माझी टोटल अमाऊंट इन्व्हेस्टेड होते आहे फक्त 4,80,000, पण माझा टोटल एक्सपेक्टेड अमाऊंट मला हातात भेटणार आहे 30 लाख रुपये 20 वर्षांनी. ओके, आता तुम्ही 20 वर्ष थांबलात, तुम्ही बोलाल की 20 वर्ष खूप जास्त होते, मला फक्त 30 लाख भेटतील, पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट पण छोटी करते. पण आता हे जर समजा मी 30 वर्षासाठी गेलं आणि कॅल्क्युलेट केलं तर फक्त 10 वर्ष थांबल्यानंतर तुमच्या कॉर्पस होतो आहे 1 करोड 40 लाख. म्हणजे 20 वर्षात तुमची अमाऊंट फक्त बनत होती 30 लाखाची, आणि ते तुम्ही अजून 10 वर्ष थांबलात, तुमचं 1 करोड 40 लाख रुपये अमाऊंट बनली. सेम केलात, सेम इंटरेस्ट रेट, फक्त 10 वर्ष वाढवली. मग तुम्हाला कंपाऊंडिंग जे मी बोललो, कंपाऊंडिंग कशा प्रकारे काम करतं ते ह्याचं एक्झाम्पल आहे सिम्पल. तेच जर तुम्ही 40 वर्ष थांबलात, 35 वर्ष थांबलात, म्हणजे 5 वर्ष वाढवलात, तर तुमची अमाऊंट बनते 3 करोड. म्हणजे फक्त 5 वर्ष थांबलात, तुमच्या 1.5 करोडचे झाले 3 करोड. आणि हे जर तुम्ही अजून 5 वर्ष वाढवलात तर तुम्हाला टोटल एक्सपेक्टेड रिटर्न्स आहेत 6 करोड 30 लाख. म्हणजे जे तुम्ही थंबनेलमध्ये बघितलात की 2000 रुपयाची SIP सुरू करून आपण 6 करोड रुपये कशा प्रकारे मिळवू शकतो. सो त्याप्रमाणे तुम्ही जर 40 वर्ष SIP केली तर तुम्ही 6 करोड रुपये मिळवू शकता. आता तुम्ही बोलाल की 40 वर्षे खूप जास्त होत आहे. सो या ठिकाणी मग तुम्हाला अमाऊंट वाढवावी लागेल किंवा तुम्हाला SIP step up करावी लागेल, मध्ये मध्ये टॉपअप करावं लागेल. सो हे कंप्लीट प्लॅन्स असतात जे आपण हळूहळू तुम्हाला सांगू. समजा काही लोकांचं बजेट असेल की मी एक 15,000 रुपयाची SIP करू शकतो, पण मला ही SIP 25 वर्षात करणं जमेल, 40 वर्ष नाही. सो 15,000 रुपयाची तुम्ही जर SIP करत असाल तर तुमचे 5 CR rupees होतील 25 वर्षात. तुम्ही अजून जर 5 वर्ष ही वाढवलात तर ही अमाऊंट डायरेक्टली होणार 10 करोड रुपये. ओके, आपण पुढच्या येत्या काही सेशन्समध्ये काही फंड्सचे गेल्या 15-20 वर्षाचे रिटर्न्स वगैरे सगळं बघून पण घेऊ, म्हणजे तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल. सो SIPमध्ये मेन जे असतं ते तुमचं कंपाऊंड इंटरेस्ट असतो. मी तुम्हाला डिफरन्स समजावला सिम्पल कंपाऊंडमधला. सुरुवातीला तुमचा कॉर्पस जो आहे तो तुम्हाला फार कमी पद्धतीने वाढतोय असा दिसेल, कारण की आपण इनिशियलवरती आहोत. पण एकदा का आपला थोडासा पोर्टफोलिओ तयार झाला की मग तुम्हाला त्या व्याजावरती व्याज जसं भेटतं त्याप्रमाणे तुमचं काम जे आहे त्याच्यामध्ये चालू होतं आणि तुम्ही ह्याच्यामार्फत एक फार चांगले मोठे रिटर्न्स जे आहेत ते सुद्धा जनरेट करू शकता. फॉर एक्झाम्पल, मी तुमच्यासमोर आता एक स्क्रीन इथे ओपन केलेली आहे. सो मगाशी जे आपण केलं 2000 रुपयाची SIP 40 वर्षासाठी आणि 15% इंटरेस्ट आणि आपण SIP वाढवूया नको. सो इथे जर तुम्ही ग्राफ बघाल तर इथे तुम्हाला दिसतंय, हे जो तुम्हाला ग्रीनमध्ये दिसतोय ना तो प्रॉफिट आहे आणि ब्लूमध्ये दिसते ती इन्व्हेस्टमेंट आहे. सो तुम्ही ह्या फोटोमध्ये जर नीट बघाल तर तुम्हाला हे ब्लू बार्स जे आहेत ते फार छोटे छोटे दिसतात इथे, आणि हे ग्रीन बार किती दिसत आहेत बघा. आणि जसा टाईम वाढतोय तसा हा तुमचा ग्राफ अशा शेपमध्ये वाढतोय, म्हणजे तुम्हाला व्याजावरती जे व्याज भेटत जातं त्यामुळे अजून एक 5 वर्षानंतर किंवा 10 वर्षानंतर तुमची कॉर्पस फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जाते. पण त्यासाठी तुम्हाला आत्तापासून प्लॅन करणं गरजेचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही जर टॉपअप केलात, मध्ये मध्ये तुमच्याकडे जसे पैसे येतील, जसा काय बोनस येईल, दिवाळी बोनस किंवा काही असेल, कोणत्या कामाचे पैसे तुम्ही जर वाढवत गेला तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. चॅनलला आपल्या आता सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सर्वांनी टेलिग्राम ग्रुप डिस्क्रिप्शनच्या लिंकवरनं, कमेंट सेक्शनच्या लिंकवरून नक्की जॉईन करा. Thank you, धन्यवाद.